नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज पाहायचं आहे शिवशंकराचं मंदिर भोकरदन तालुक्यातील आलापूर गावात शेजारी 1 किलोमीटर अंतरावर आहे. चला पाहूया आपण. हाय मित्रांनो, आपण आलो आता भोकरदनमध्ये. आपण आता सध्या भोकरदनमध्ये आपल्याला रामेश्वरवर जाणं आहे, भोकरदन मार्गे जाणं आहे आलापूरमध्ये. चला आपण पाहूया भोकरदन छत्रपती शिवाजी महाराज चौकात. चला समोर पाहूया. चला मित्रांनो, आपण आलो आहे आता भोकरदन तालुक्यातील. आपल्याला इथं गायनीवर थोडं जाणं आहे पुढं समोर 2 ते 3 किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. भोकरदन यांना नदी शेजारी कोणतं आलापूर गाव आहे, आपल्याला माहिती आहे. आपण पाहू गावात क्रॉस करून जाणं आहे मित्रांनो. आपल्याला इथं विचारपूस करावं लागेल की आलापूर मार्गे कसं जायचं आहे आणि रामेश्वर मंदिरावर. चला मित्रांनो, आपल्याला विचारूया.
आपण पाहू शकता मित्रांनो, हे आलापूर आहे. आता भोकरदन क्रॉस केलं आहे, त्याला शेजारीच आहे.
नमस्कार मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सुप्रसिद्ध ठिकाण मंदिर आहे मित्रांनो. हे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील भोकरदन शेजारी गाव आहे मित्रांनो आलापूर. आलापूरपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर मित्रांनो. चला पाहूया कसं काय वाटतं मित्रांनो वातावरण. चला पाहूया, चला समोर पाहूया इथं कोणत्या देवाचं मंदिर आहे. फार छान बनवलं आहे, नवीन झालेलं आहे मित्रांनो, येत आहे, पहिलं नव्हतं. शनी महाराजाचं मंदिर दिसतं मित्रांनो, आपण पाहू शकता शनी महाराजाचं मंदिर आहे, चांगलं आहे मित्रांनो. इकडे हे जे दिसतं मित्रांनो, इकडे समोर हे झाडाच्या अंग, इकडे केळणा नदी आहे मित्रांनो. केळणा नदीच्या तीरावर आहे हे मंदिर, आपण पाहू शकता. चला समोर वातावरण मी पाहायसारखं आहे मित्रांनो. झाडं झुडं एकदम ओके आहे. इथं आता पहिला श्रावण सोमवार हे आल्याच्यानंतर इथं गर्दी मानणार नाही इतकं आहे. आज पहिला श्रावण सोमवार आल्या लागल्याच्या नंतर ना मित्रांनो इथं गर्दी इतकी राहते की दर्शन करायला जागा नसते राहत. आता श्रावण महिना लागलेला आहे. आपण श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी इथं आलेलो आहे दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता हे असं वातावरण आहे. चला पाहूया. इथं आहे आणि इथं पण महादेवाचं मंदिर आहे खाली. पाहूया. जय भोलेनाथ बाबा की जय. हर हर महादेव. चला कसं काय मित्रांनो शिवलिंग. चला पाहूया. इथं महादेव आणि पार्वतीची मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. नवीन बनवलेली आहे ही, आपण पाहू शकता. इकडं समोर पाहू, फार छान वातावरण आहे पाहायसारखं. तुळस माता तुळशीचं आहे मित्रांनो. इकडं समोर आहे मित्रांनो एक गेट दिसतो काय, याच्या खाली नदी आहे केळणा. चला पाहूया आपण मंदिर कसं काय आहे, अजून काय काय आहे इथं पाहायसारखं. असं मंदिर आहे मित्रांनो. चला समोर इथं आज शनिवार आहे, श्रावण लागलेला आहे. मी म्हणलो चला श्रावण महिन्यात दर्शन करून येऊ आपण. महादेव मंदिर आहे मित्रांनो, आपल्याला पाहायचं आहे आतमध्ये, पण थोड्या वेळानं पाहू आपण. पहिलं बाहेरचं पाहून घेऊ एकदा कसं काय आहे. आपण पाहू शकता मित्रांनो असं मंदिर आहे. एक वेळेस जरूर कधी आले आपण तर जरूर या मंदिराला एकदा भेट द्या. महादेव मंदिर संस्थान रामेश्वर. काही नाही, भोकरदनपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मित्रांनो. भोकरदनला आलं की आलापूर मार्गे यावं लागतं. मधात आपली केळणा नदी लागते आणि इथं बिन केळणा नदीच्या शिवाराला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो महादेवाची अर्धमूर्ती आहे आणि पार्वता माताची अर्धमूर्ती आहे. अर्धनारी शक्ती म्हणलं जातं ह्या मूर्तीला मित्रांनो. आपण पाहू शकता वातावरण फार छान आहे. चला इथं काय ते बघ.
असं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इथं पाण्याची सुविधा आहे. इथं खास करून आषाढी एकादशीला खूप गर्दी असतात आणि महाशिवरात्रीच्या रोजी पण खूप गर्दी असतात. इतकी गर्दी राहतात काही पण. हे बाबा बसलेले इथं. चला आपण शंकर महाराजाच्या समाधी पाहूया मित्रांनो. आतमध्ये हे शंकर स्वामी महाराज आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. यांनी समाधी घेतलेली आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. हे मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. चला पाहू पुढं. चला आता आतमध्ये यायचं आपल्याला, मेन मंदिरामध्ये जायचं आहे मित्रांनो आपल्याला. आता एकदा आतमध्ये पाहू आपण सभामंडप कसं काय रामेश्वर मंदिराचा कसं काय वाटतं मित्रांनो तुम्हाला. खूप भारी बनवलं आहे, नवीन बनवलं आहे, नवीन काम चालू होतं आहे, तुम्ही पाहू शकता. आतमध्ये खूप आहे. 12 ज्योतिर्लिंगाच्या बिन समध्या मूर्त्या भीतीवर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. आता गर्दी नाही इथं, श्रावण महिना लागलेला आहे, पहिला दिवस आहे श्रावण महिन्यातला, त्याच्यासाठी म्हणलं चला आपण पहिले एकदा दर्शन घेऊया. आणि श्रावण सोमवारला काही आपलं इथं येणं होणार नाही. एकदा दर्शन घेतलं नंतर पाहू म्हणलं काय तर. आपल्याला आता नंदीचं दर्शन घेतलं आपण, आता आपल्याला आतमध्ये जायचं आता मेन गाभाऱ्यामध्ये. आता हा मेन गाभारा आहे मित्रांनो, आतमध्ये जायचं. चला आतमध्ये जाऊया, आता दर्शन करून घेऊया. इथं पावलांचं एकदा दर्शन करून घेऊ आणि मग आतमध्ये जाऊ मित्रांनो. कसं वाटतं मित्रांनो हे मंदिर? केळणा नदीच्या तीरावर आहे मित्रांनो हे मंदिर महादेवाचं. आणि जितके बिन मंदिर असेल मित्रांनो, जितके बिन नदीच्या तीरावरच असतात, नदीच्या म्हणा का किंवा डोंगराच्या म्हणा. चला आता आपण मध्ये जाऊया, पुन्हा मेन मंदिरामध्ये जाऊ आपण आता, भोलेनाथाच्या रामेश्वर महाराजाच्या पाहूया. हे मित्रांनो मेन मंदिर आपण पाहू शकता. हर हर महादेव, भोलेनाथ महाराज की जय.
हर हर महादेव, हर हर महादेव की जय.
भोलेनाथ महाराज की जय.
पाहू शकता मित्रांनो, आतला गाभारा आहे. एकच लाईट लावलेला आहे तरी पण खूप उजेड आहे. पूर्ण एकदम भारी बनवलेलं आहे मंदिर मित्रांनो, आपण पाहू शकता. खास करून रामेश्वर महाराजांची पिंड ज्योतिर्लिंग खूप भारी आहे मित्रांनो. चला घेऊ दर्शन. जय हरी माऊली.